हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या स्टिचिंग प्लस ब्लॉग बरोबर एव्हरीथिंगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, या अगोदरसुद्धा केलेलं आहे, तर काच बटन अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर ते सुद्धा पाहू शकता, त्यात सुद्धा सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. आणि ही जी आहे ती दुसरी पद्धत सांगितलेली आहे आणि एकदम सोपी अशी आहे. तर चला मग आपण स्टार्ट करूया. अगोदर तर मी ना इथे बरोबर काढून असे हुकाचा एक मार्किंग करून घेतलेले आहेत पाच ठिकाणी. आणि आता तुम्ही बघू शकता मी डबल फोल्ड असा दोरा घेतलेला आहे, म्हणजे हे चार पदरी दोरा झालेला आहे. आणि अशा प्रकारे फक्त खालून घालायचं आणि असं हे करायचं आहे. तर एकदम छान असा परफेक्टली दिसतात आणि करायलासुद्धा एकदम सोपे असतात. तर काहीच आपल्याला आड्या वगैरे काहीच नाही हे करता, अगदी सोप्या पद्धतीनं आपण अशा प्रकारे बनवू शकता. एकदम कलर मॅच वगैरे किती छान दिसत आहे, तुम्हाला शेवटी दाखवणार सुद्धा आहे मी. एकदम परफेक्टली असे आपले तयार होतात. तर बघू शकता आता मी इथं जे आहेत ना ते सर्वच करून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं बघू शकता. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता किंवा मग डायरेक्टली मशीनवर कसे बनवता ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि आपल्या डायरेक्ट मशीनवर सध्या आपण कसे बनवायचे ते सुद्धा लवकरच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षातसुद्धा राहील की पाहायचं आहे आपल्याला. किंवा मग जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा व्हिडिओला जास्तीत जास्त. आणि बघू शकता आता मी तुम्हाला दाखवत आहे त्याचप्रमाणे मी सर्व करून घेणार आहे. आणि एकदम छान असे म्हणजे ज्यावेळेस आपण बटन लावतो त्यावेळेस अजिबात हे लूज वगैरे पडत नाहीत. असे जर तुम्ही बनवले तर कदाचित जर तुम्ही एकच आड्याचा दोरा बनवला तर ते मग लूज पडतात किंवा मग घातल्याच्या नंतर मग आपले बटन जे आहेत ते तुटतात, निघतात. तर अजिबात तसं होत नाही, एकदम परफेक्टली फिट असे हे बसून राहतात. तर अगदीच अगदीच सोपे पद्धत आहे आणि काहीच झंझट वगैरे तुम्हाला लागणार नाही. तर बघू शकता आता मी अशाच प्रकारे सर्व काही करून घेणार आहे. तर खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीसुद्धा आहेत, पण हे एकदम इझिली आहे, परफेक्टली आहे. आणि तुम्ही जर अगदीच नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला येऊन जाईल. आणि आता फारसे तर समजा हुक आणि हेच लावतात ब्लाऊजला, पण अशा काही जण असतात ज्यांना न लावायचे नसतात किंवा त्यांना आवडत नाही, तर मग आपण अशा पद्धतीने बनवून देऊ शकता. पण खूप जणांना हे झंझट वाटतं, झंझटचं काम वाटतं किंवा फार जणांना येतसुद्धा नाही. तर अगदी सोप्या पद्धतीने आहे हे, तर तुम्ही अगदी इझिली बनवू शकता. किंवा मग तुम्हाला आवडत नसेल तरीसुद्धा तुम्हाला आवडायला लागतील, इतके इझी आहेत हे. आणि अजिबात काहीच तुम्हाला यात अवघड वाटणार नाही. आणि तुम्ही म्हणाल सध्या खूपच इझी आहे हे बनवणं.
तर मी तर इझी म्हणत आहे, पण तुम्हाला सुद्धा इझी वाटेल. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि इथून पुढे जर कोण्या कस्टमरला आवडत नसतील हुक लावायचे तर तुम्ही अशा प्रकारे बटन आणि काच करून देऊ शकता. आणि हे म्हणजे आता आपल्याला कस्टमरची डिमांड तर पूर्ण करायचीच असते. कस्टमरला नाही आवडत एखाद्या हुक लावायला तर तुम्ही अशा पद्धतीनं बनवून दिलं तर त्यांना छानच वाटेल आणि आपले कस्टमर जे आहेत ते वाढतच राहतील. किंवा मग ज्या वयस्कर बायका आहेत तर त्यांना नाही आवडत तर त्यांच्यासाठी तुम्ही एवढं तर करू शकता. आणि खूपच ही सोपीसुद्धा ट्रिक आहे. तर ही ट्रिक तुम्हाला सुद्धा कशी वाटली ते सुद्धा मला नक्कीच एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि ही व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहेत ते सुद्धा मला नक्कीच सांगायचं आहे. म्हणजे कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात, कोणत्या गावामध्ये माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे ते सुद्धा मला समजायला हवं. आणि मला असं प्रोत्साहन देण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला आणि लाईकसुद्धा करायचं आहे. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाचा हवा आहे ते सुद्धा मला तुम्ही नक्कीच सांगा, मी त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ बनवेन. आणि मी सुद्धा एक यूट्यूबर म्हणून नवीनच आहे, जास्त काही हे नाही आहे, तर नवीन आहे, तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा मला, कारण की तुम्ही सपोर्ट केला तरच मग मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा ते उल्हास येईल असं म्हणता येईल. कारण की छोटा बेबी वगैरे घेऊन मी हे सर्व ॲडजस्ट करते आणि त्याचासुद्धा तुम्हाला लवकरच मी आता ब्लॉगिंग चालू करणार आहे की मा मी कसं मॅनेज करते माझं घर, काम किंवा मुलगा, हे ब्लाऊज काम, नंतर मी मायक्रोचं बनवते, ओढणीचं बनवते, सर्व काही कसं मॅनेज करते ते सुद्धा तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.